Hingoli Loksabha मतदारसंघातून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आष्टीकर पाटील नागेश बापूराव हे 1,08,602 मतांनी विजयी झाल्याचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी घोषित करत त्यांना विजयाचं प्रमाणपत्र प्रदान केलं. हिंगोली लोकसभा मतदारसंघात कोणत्या उमेदवाराला किती मतदान पडले हे सुद्धा आपण या बातमीत पाहणार आहोत. विजयी उमेदवार आष्टीकर यांनी 26व्या फेरी अखेरीस टपाली मतदानासह त्यांना 4,92,535 मते मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर बाबुराव कदम कोहळीकर यांना 3,83,933 मते मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांना 1,61,814 मते मिळाली. इतरही उमेदवारांना किती मतदान झालं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. गजानन धोंडबा डाळ बहुजन समाज पार्टी यांना 7,465, Vijay Ramji Gabhane Communist Party of India Marxist यांना 14,644, अनिल देवराव मोहिते अखिल भारतीय परिवार पार्टी यांना 3,374, Advocate Altaf Ahmad Indian National League यांना 2,950, देवसरकर वर्षा शिवाजीराव बहुजन मुक्ती पार्टी यांना 4,099, देशा श्याम बंजारा समनक जनता पार्टी यांना 2,063, Prakash Meshram Ranveer Republican Party of India A यांना 2,102, रवी रामदास जाधव सवणेकर अभिनव भारत जनसेवा पक्ष यांना 1,602, सुनील दशरथ इंगोले भीमसेना यांना 1,027, हेमंत राधाकिशन कनाके राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी यांना 1,800, त्रिशला मिलिंद कांबळे बहुजन समाज पार्टी आंबेडकर यांना 2,150, अशोक पांडुरंग राठोड अपक्ष यांना 2,906, आनंद राजाराम धुळे अपक्ष यांना 9,817, अंबादास सुकाजी गाडे अपक्ष यांना 14,742, कदीर मस्तान सय्यद गोरेगावकर अपक्ष यांना 3,713, दत्ता श्रीकृष्ण सूर्यवंशी अपक्ष यांना 7,239, देवजी गंगाराम आसोले अपक्ष यांना 1,483, बाबुराव आनंदराव कदम अपक्ष यांना 4,482, भवर गोविंदराव फुलाजी अपक्ष यांना 2,146, महेश कैलास नप्ते अपक्ष यांना 2,299, ॲडव्होकेट रवी शिंदे अपक्ष यांना 2,701, रामप्रसाद नारायण बांगर अपक्ष यांना 4,525, ॲडव्होकेट रामराव आत्माराम जुंबडे अपक्ष यांना 2,103, वसंत किसन पाईकराव अपक्ष यांना 593, विजय ज्ञानबा राऊत अपक्ष यांना 1,126, विश्वनाथ भाऊराव फाळेगावकर अपक्ष यांना 1,859, ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव अपक्ष यांना 2,214, Sattar Pathan अपक्ष यांना 2463, सर्जेराव निवृत्ती खंदारे अपक्ष यांना 5014 आणि सुनील मोतीराम गजभार अपक्ष यांना 3192, तर नोटाला 26व्या फेरी अखेरीस टपाली मतदानासह 3123 मतदारांनी पसंती दर्शवली असून 11,59,298 मते वैध ठरली आहेत. अवैध मते 446 आणि 15 टेंडर मते पडली असल्याचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी घोषित केलं. या निवडणूक प्रक्रियेत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्री श्रीधर, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्रीमती मेघना कावली, अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, सहाय्यक निवडणूक अधिकारी क्रांती डोंबे, डॉक्टर सखाराम मुळे, डॉक्टर सचिन खल्लाळ, अविनाश कांबळे, उपजिल्हाधिकारी समाधान घुटुकडे, उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्यासह सर्व पथक प्रमुख सहभागी झाले होते. 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिल 2024 रोजी मतदान पार पडले होते.